नाशिक त्र्यंबकेश्वर येथे सन दोन हजार सत्तावीस मध्ये होणारा कुंभमेळा दुर्घटना रहित सुरक्षित होण्यासाठी गर्दी नियंत्रणासाठी सूक्ष्म नियोजन करावे साधुग्रामसाठी आवश्यक जागेसाठी भूसंपादनाच्या प्रक्रियेला गती द्यावी अशा सूचना गृह विभागाचे अपर मुख्य सचिव डॉक्टर आय एस चहल यांनी येथे दिल्या जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज सकाळी मुख्य सचिव चहल यांनी सिंहस्थ कुंभमेळा नियोजनाचा आढावा घेतलाय विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे पोलीस आयुक्त संदीप कर्णेक जिल्हाधिकारी जलश शर्मा महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री नाशिक महानगर विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर माणिकराव गुरसळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पित चव्हाण ओमकार पवार यांसह हो विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते अपर मुख्य सचिव डॉक्टर चहल म्हणाले की आगामी कुंभमेळ्यासाठी कमी कालावधी राहिलाय या पार्श्वभूमीवर सर्व विभागांनी आपापल्या कामांना गती द्यावी त्यासाठी सांघिक भावनेने काम करावे मुख्यमंत्री महोदय लवकरच कुंभमेळ्यातील विविध कामांचा आढावा घेणार आहे घाट नदी पात्राची स्वच्छता कचऱ्याची विल्हेवाट याचेही नियोजन करावे गर्दीच्या नियोजनासाठी प्रत्यक्ष क्षेत्रावर जाऊन पाहणी करावी तसेच भक्कम बॅरिकेड्स उभारावे त्यासाठी संबंधित व्यवसायकांशी संवाद साधावा गर्दी नियोजनासाठी स्वयंसेवकांची मदत घेता येईल का याचीही पडताळणी करीत त्याचेही नियोजन पोलीस दलाने करावे सीसीटीव्ही यंत्रणा तातडीने कार्यान्वित करावी सार्वजनिक बांधकाम विभागाने आपल्या कामाचे प्रस्ताव सादर करावेत असेही निर्देश अप्पर मुख्य सचिव डॉक्टर चहल यांनी दिले विभागीय आयुक्त डॉक्टर गेदा यांनी सांगितले की कुंभमेळ्यातील कामांना गती देण्याचे निर्देश देण्यात आले असून त्यांचा नियमितपणे आढावा घेतला जात आहे जिल्हाधिकारी श्री जलश शर्मा यांनी कुंभमेळा निमित्त सुरू असलेल्या तयारीची माहिती दिली आहे तर पोलीस आयुक्त श्री कर्णिक महानगरपालिका आयुक्त श्रीमती खत्री पोलीस अधीक्षक श्री देशमाने यांनी आपापल्या विभागातर्फे सुरू असलेल्या कामांची माहिती दिली आहे ब्युरो रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर चह यांनी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण विशेष महानिरीक्षक दत्तात्रय कराडे पोलीस आयुक्त संदीप कर्णे जिल्हाधिकारी जलश शर्मा महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री नाशिक महानगर विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर माणिकराव गुरसळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पित चौहान ओमकार पवार त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रिया देवसक्के यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते